नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 जानेवारी. मित्रांनो, माल बघा, एवढी थंडी असताना एकदम एक नंबर माल पिकला आहे. 2 ते 5-6 किलो साईज आहे मालाची. मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये ज्या 4-5 चुका आहे ह्या करू नका. पहिली चूक अशी आहे का तुम्ही दोन सरीतलं अंतर हे कमी ठेवता आणि कमी अंतर ठेवल्यावर गर्दी जास्त होते. आणि कधी पण आहे ना, तुम्हाला असं वाटतं रोपं जास्त लावल्यानंतर जास्त माल निघतो, असं कधीच होत नाही आहे मित्रांनो. जेवढे तुम्ही कमी रोपं लावणार तेवढा माल जास्त निघतो. मालाला साईज होती, जेवढा त्याला मोकळा श्वास घ्यायला जागा होती ना, आणि ज्यावेळेस या वेलात वेल गुंडाळतात त्याची गर्दी होती, त्याच्यामुळं त्याला पण आहे ना कीटकनाशक वाढतात, रोगराई वाढती. आणि मालाची साईज बघा मित्रांनो, 5-6 किलो साईज झालेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला एक ग्रेड माल जाणार आहे ना मित्रांनो, त्यावेळेस तुमचे सगळे पैसे एक नंबर होणार आहे. पण ज्यावेळेस तुमचा 2 नंबर माल निघतो ना, तुमचे डायरेक्ट अर्धे पैसे होऊन जातात. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, 4-5 चुका आहे कलिंगड प्लॉटमध्ये, त्या करू नका. तुम्हाला असं वाटतं पाणी जास्त दिल्यावर त्याला पाणी जास्त लागतं, असं काही नाही आहे. पाणी हे कलिंगडला मापातच लागतं. जेवढं पाणी लागतं तेवढं द्या. आपल्या शेताचा पोत बघून पाणी द्यायचं. काय एखाद्याची काळी जमीन आहे त्याला कमी पाणी लागतं, एखाद्याची मुरमाड जमीन आहे त्याला जास्त पाणी लागतं. या हिशोबाने सगळं व्यवस्थित नियोजन करा, योग्य नियोजन करा, तुमचे पैसे नक्की होणार आहे. आज एवढे रेट चांगले आहे, कमी दिवसाचं पीक आहे मित्रांनो, पण एक नंबर पैसे होत आहे आज. धन्यवाद.